इथं पाणी तापत आहे मोठ्या मुलासाठी. इकडं गॅस क्लीन आहे. तर बघा भोपळा भोपळा बघून तुम्हाला कळायला असेल. तर याला कोणी कोणी लौकी पण म्हणतं. तर कवळा आहे मस्त. तर याचे छान बनवणार आहे पराठे आराध्यासाठी स्कूलला. इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. इथं लसूण, हिरवी मिरची आणि आलं याची आपण पेस्ट करणार आहे मिक्सरच्या भांड्यात. भरपूर कोथिंबीर आणि इथं आपले मसाले. तर चला असं आराध्य नाचतोय माझ्या मागं. बघा माझ्या मागे नाचत होता. इकडे इकडे इकडे.
Good morning friends.
चला गुड मॉर्निंग म्हटलं. हॅलो आहे सगळ्यांना नमस्कार. चला अजून केस विंचरले नाही बरं का. तर इथं चालू आहे आराध्याच्या टिफिनची तयारी, पराठे. म्हटलं तुमच्याशी शेअर करावा आणि आपल्या चॅनलवर ही पहिलीच रेसिपी आहे ती पराठ्यांची. तसे कोथिंबिरीचे याचे आलेले अजूनही नाचते बरं का, मी दाखवते. <laughs> त्याला पराठे म्हटलं का अतिप्राण म्हणजे खूप आवडतात म्हणून नाचतोय. इथं पीठ हे रेडी सगळं, याची पेस्ट करून घेऊ आधी. तर चला इथं हिरवी मिरची, आलं, लसूण थोडंसं मी बारीक पेस्ट करून घेऊ. तर चला आपण लौकीचं लौकी लौकीचं येतं आहे आपली मराठी भाषा भोपळा. तर भोपळ्याचं मी हे वरचे साल्टं काढून घेते. चला मी इथं दोन तुकडे करून घेतले, मोठ्या याने जमाना. तर चला भोपळा धुवून घेतला, कवळा आहे बघा, बी नाही आहे अजिबात. इथं किसून घेते मी. चला असं दळून घेतलं होतं. आता इथं मी थोडं टाकलं आहे आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट. इथं लाल मिरची घेतली आहे अर्धा हे चमचा, थोडी हळद. चला इथं अर्धा चमचा आमचूर पावडर, मीठ. चला इथं कोथिंबीर. तर चला इथं दोन चमचे तीळ घेतले. आता थंडीचे दिवस आहे, तीळ खाणं चांगलं असतं शरीराला. दोन चमचे तीळ घेतले मी. तर बघा इथं भोपळा, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, आपल्या लाल मिरसा लाल मिरची घरची, हळद आहे, मीठ आणि तीळ, कोथिंबीर. तर भोपळा पाणी सोडतो, त्यासाठी मग यात जेवढं पीठ मिक्स होईल तेवढंच घेणार आहे मी, कारण आपल्याला पाणी वापरायचं नाही या पराठ्यांसाठी. तर बघा इथं आमचूर पावडर आहे, तर आमचूर पावडर पण घेतले मी अर्धा चमचा. तर चला इथं एक वाटी आणि ही अर्धी परत घेतली मी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर आपण पाण्याचा वापर नाही करणार, या भोपळ्याच्या पाण्यातच मिक्स करायचं आहे. आराध्याच्या टिफिनची तयारी आहे, त्यासाठी काय मग थोडेच बनवणार आहे मी.
तर चला थोडं तेल टाकायचं आणि हे दहा मिनटासाठी आपण भिजत ठेवणार आहे झाकून, नंतर पराठे बघू. चला चला इथं आहे ना थोडं तेल लावून घेतलं, एक दहा मिनटं आपण याला ठेवून देऊ बाजूला. चला पीठ छान भिजलं. तर बघा असं थोडं सुकं पीठ पण घेतलं आहे, तर लावून घ्यायचं. मी चार याचे करते पराठे नेहमी, थोडे लाटून घेते, मग तेल लावू. बाकीचे बटरमध्ये करणारे आराध्यासाठी. चला इथं तेल लावून घ्यायचं, छान फोल्ड करायचं, आपण पोळी करतो तशी. परत तेल लावायचं, मग मी तर बघा चार याचे पीठ टाकून घ्यायचं, थोडं जास्त नाही टाकणार आहे, नंतर ते पिठात थालीपीठमध्ये जातं ते पीठ. अशी लाटून घ्यायची, अशी लाटून घेतली. तुम्हाला जर गोल आकार लागत असेल तर एखादी डिश ठेवून अशी डिश ठेवून गोल करू शकता, पण मी जे ओरिजिनल आहे तेच करते. तर तवा तापत ठेवेल होता, तेल सोडून घ्यायचं कडेने, याच्यावर पण थोडं टाकायचं. तर चला इथं तर बघा छान झालं, कलर पण छान आला, भोपळा पण छान दिसतो. थोडा जाडसर किसला, दाताखाली आला का छान वाटेल, पण भोपळा हा शिजायला लवकर शिजतो, त्यामुळं मग मी थोडा मोठाच राहून देते. तर बघा कलर जवळून दाखवते, छान आला आहे. पाठीमागचा कलर छान आला, थोडा थोडा फुगतो पण आहे. छान खरपूस भाजून घ्यायचा, असा दाबून दाबून भाजायचा, जे भोपळा जो असतो तो कच्चा राहत नाही. पराठा झालेला आहे, काढून घेऊ. याच पद्धतीने बघा एवढं अजून आहे त्याचे करून घेणार आहे मी. आणि हा झालेला आहे, दाखवला तुम्हाला. आराध्यासाठी ना एक बटरचा करते मी टिफिनसाठी, मुलांना थोडंफार पौष्टिक. छान आहे बटरचा पण छान हे येत आहे वास आणि कलर पण छान आला आहे.
बटरचा छान वास येऊ राहिला. तर बघा एवढे झालेले आहे. आणि एक दाखवते मी तुम्हाला, खूप सॉफ्ट झालेले आहे. तर बघा एवढे, आणि कलर पण छान आला. तर नक्की ट्राय करा. तर हे दोन आहे ना त्याला टिफिनला बटरचे केले, बाकीचे तेल लावून केलेले आहे. तर चला, आवडले असेल तर रेसिपी नक्की लाईक करा. चला इथं पराठे झालेले आहे. हा शेवटचा होता, खूप मोठा बनवला आणि छान कलर आलेला आहे. तर इकडं बघा असं. आणि आता इथं केलेलं आहे मी साध्या पोळ्यांना सुरुवात. साधं पीठ आहे आपलं पोळ्यांचं. इकडं पराठे. आराध्याचा जोक सांगते तुम्हाला. आराध्या म्हणे आधी, तर आराध्याचा जोक सांगते. तर इथं पराठे आपले रेडी आहे. आराध्याचा जोक असा की म्हणे मी पराठे नेईल डब्याला, पण नाही म्हटला. तर बघा हे पराठे गरम, तर बघा असे छान झालेले आणि एकदम सॉफ्ट झालेले. आता हा गरम आहे म्हणून मी हा साईडला करते. तर बघा हे खूप छान झाले. आणि इथं हे पोळ्या, मग त्याला ना पोळी बनवली आणि इकडं बनवली त्याला बटाट्याची चटणी, बटाट्याची चटणी आणि पोळी. आणि इकडे असा राडा झालेला आहे सकाळी सकाळी. असं तुमचा होतो का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला इथं झालेले आपले भोपळ्याचे थालीपीठ एकदम सॉफ्ट झालेले आहे. घेतलेलं आहे त्याला थालीपीठ आणि शेजवान चटणी. पण आता बघू तो काय नेतोय. इकडं डब्बा आहे त्याचा, काय आणतोय रे? तर मुलांना नेहमी स्टीलचे डबे वापरायचे, दोन अडीच तास पॅक असतो डे टिफिन. बघा त्याने बटाटे चटणी आणली. थालीपीठ नको का? ए भोपळ्याचं हे नको? बघा नाही म्हटलं तुमच्या देखत. <laughs> मुलं आहे ना अवघड आहे. अजून नाही ना अर्धी पोळी? अरे नाही ना अर्धे थालीपीठ. बघा तो नाही म्हटला बरं का, फक्त अर्धाच खाल्लेला आहे आणि मला एवढं कुटाणे करायला लावले. जाऊ दे, मोठ्या मुलाला आवडतात, तो खाईल. असे छोट्या मुलांचं हे मिस्टर बघताय फोन. आता घड्याळात वाजले साडे अकरा. आराध्या चाललाय स्कूलला.
याला सोडवायला जात आहे का? पाय पाय चालला का? हां, पाय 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 पाय. अजिबात पाय पाय नको म्हणतो. चाललाय आता स्कूलमध्ये, गाडीवरच सोडवताय. बुटं घाल ना, बुटं घाल. साडे अकरा झाले ताई न, तर एवढं थंडी वाजते अजून गार. आपट आपट आपट, सँडल लगेच तुटले पाहिजे. चला, तुमचे मुलं आहे का असे विनोदी? आणि परत ते गाडी काढतोय. त्याला थोडी थोडी येते बरं का, ट्रॉफिकमध्ये नाही देते ताईंनो. परत तुम्ही म्हणाल की छोट्या मुलांना गाडी, पण फक्त आपलं इथं कॉलनीतच थोडीशी चालवतो, जास्त नाही. हळू रे. तर जिथपर्यंत ट्रॉफिक नाही आहे ना तिथपर्यंत जात आहे. मिस्टर पाठीमागं आहे. आणि बघा त्याच्या शाळेतले मुलं चालले, काही सायकलींवरच जातात. आणि तो निघालाय. हळू रे. इथून तुम्ही घ्या बरं का, मंदिराजवळ. हळू, रेस करू नको, हळू. तर चला, आराध्य गेला स्कूलला. हळू. किक पण वाजवतो, आगाव आहे खूप, पण मिस्टर घेतील गाडी पुढं. तर चला.